सौ सविता भमे, वय 46 वर्ष, राहणार पुणे, यांना 2020 पासून सतत थकवा, पाय दुखणे, जेवल्यानंतर उलटी होणे, भूक न लागणे असा त्रास होत होता. त्यांचं शरीर पिवळं पडलं होतं. त्यांची पचनशक्ती मंदावली होती. जवळपास वर्षभर बाहेरचे उपचार चालू होते.
माझे नाव सविता विलास भामे, वय 46. मग थकवा जाणवत होता, पाय दुखत होते आणि पिवळापणा जास्त झाला. जवळपास एक वर्षापासून चालू होता हा त्रास आणि जेवण झालं तरी उलटी होत होती अशी.
तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्यांनी तपासण्या केल्या असता त्यांना liver cirrhosis आहे असं सांगण्यात आलं. प्रचलित उपचार पद्धतीनुसार वर्षभर औषधोपचार चालू असतानाही प्रकृतीमध्ये काहीही सुधारणा झाली नाही आणि त्यांच्या तक्रारी वाढतच गेल्या.
तपासणी केली आम्ही खानापूरमध्ये, पहिली तपासणी केली ती, मग तिथं सांगितलं की कावीळमुळं लिव्हरला त्रास होतो. जवळपास वर्षभर चालू होते बाहेरचे उपचार, फरक नाही पडला काहीच. खर्च 2-2.5 लाख रुपये सांगितले होते खर्च.
तज्ज्ञांनी त्यांना liver ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला. नोव्हेंबर 2020च्या रिपोर्टनुसार त्यांचा bilirubin 31.07, direct bilirubin 19.78, indirect bilirubin 18.64, HB 11.08, platelets 1,21,000. त्यांच्या 16 ऑक्टोबर 2020च्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांना liver cirrhosis चं निदान झालं होतं आणि त्यांच्या पोटामध्ये पाणी होतं. त्यांची कावीळ वाढली होती. त्यांना modern homeopathy च्या औषधोपचारांची माहिती मिळाली.
ही माझी आई आहे. तरी हिला खूप दिवस त्रास होत होता. हातपाय पिवळे पडणे, परत जसं की सूज येणे, जेवण नव्हतं जात एक प्रकारे तिला. तर जवळपास एक वर्ष आम्ही नैसर्गिक म्हणजे इथनं जवळच्या गावात दवाखाने आहेत तिथनं उपचार घेतले, पण तिला काही खूप फरक पडला नाही. त्यामुळे मग आम्ही आपलं डेक्कनच्या तिकडे एक हॉस्पिटल आहे, तिथे आम्ही उपचार घेतले तिला महिनाभर, पण तिथे पण एवढा काय फरक जाणवला नाही. नेमकं म्हणजे क्रिटिकलच झाली ती कंडिशन. मग ट्रान्सप्लांट liver करायला सांगितलेलं, पण एवढा खर्च आम्हाला झेपवला नसता. मग त्यामुळे आम्ही गुगलला सर्च केलं की कोणते उपाय बेस्ट आहेत, तर होमिओपॅथिक डॉक्टरांनी पण सजेस्ट केलं की होमिओपॅथिक बेस्ट आहे, त्याच्यामुळे लवकर फरक पण पडू शकतो आणि liver ट्रान्सप्लांट करायची पण गरज लागू शकत.
त्यांनी modern homeopathy च्या धनकवडी ब्रांचला भेट दिली. औषधोपचार चालू केल्यानंतर महिन्याभरातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांची भूक सुधारली, पचनशक्ती वाढली, उलटी कमी झाली.
ते उपचार 13-14 महिने चालू झाले. आता फरक आहे, पिवळेपणा कमी झाला आहे, थकवा जाणवत नाही, काय नाही, भूक लागते व्यवस्थित. आता ॲडमिट होण्याची काही गरज नाही आहे. औषध घेण्याची पद्धत 2-2 तासाने औषध घ्यायला लागते. दवाखान्यात एवढा खर्च झेपणार नाही आम्हाला, त्यामुळे मी homeopathy कडे वळलो. उपचार अगदी व्यवस्थित येतो. liver ट्रान्सफर करायला सांगितलं तर त्याचा खर्च खूप होता, त्यामुळे आम्ही ह्याच्याकडे वळलो. जवळपास 20-22 लाख रुपये खर्च सांगितला होता आम्हाला त्यांनी.
16 डिसेंबर 2020च्या रिपोर्टनुसार महिन्याभरातच काविळीच्या प्रमाणामध्ये घट झाली. Total bilirubin 18.31, direct bilirubin 12.55, प्लेटलेट्स 1,35,000.
धनकवडी ब्रांच आपली आहे, तिथे modern homeopathic तिथनं सल्ला घेतला आम्ही आणि तिथनं औषध घेतलं. गेले एक वर्ष झालं. तर आता आईला चांगला खूप फरक दिसतोय तिच्यात आणि तिची तब्येत पण आता चांगली आहे.
5 ऑगस्ट 2021च्या रिपोर्टनुसार टोटल बिलिरुबिन 0.45, डायरेक्ट बिलिरुबिन 0.30, SGPT 30, SGOT 39. त्यांची कावीळ पूर्णपणे बरी झाली. शरीराचा पिवळेपणा गेला आणि 5 ऑगस्ट 2021च्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पोटामध्ये पाणी नाही. त्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आले आहेत. त्यांना आता liver ट्रान्सप्लांटची गरज नाही. आता त्या पूर्णपणे नॉर्मल आणि निरोगी आयुष्य आनंदाने जगत आहेत.